नमस्कार मंडळी, Nita's Kitchen Swadमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण कांदापातीची सुकी भाजी याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला लगेचच किचनकडे वळूया. एक जुडी कांदापात घेतलेली आहे, ही अशा प्रकारे कट करून घ्यायची आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आणि इथे कांदा घेतलेला आहे, तर हा कांदा जो कांदा पातीला जो कांदा असतो तोच घेतलेला आहे आणि असं पातळ गोलाकार कट केलेला आहे. दोन हिरव्या मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहेत, दोन चमच बेसन पीठ, सात ते आठ लसूण पाकळ्या ठेचून आणि बारीक चिरून घेतलेले आहेत. त्याचसोबत पावडर मसाले घेतलेले आहेत, त्यामध्ये लाल तिखट, हळद आणि हिंग घेतलेला आहे. सगळ्यात आधी आपण चणा डाळीचं पीठ भाजून घेऊया, म्हणजेच बेसन पीठ भाजून घेऊया. तर त्यासाठी गॅसवर पॅन गरम करत ठेवला होता. पॅन आता गरम झालेला आहे, यामध्ये बेसन पीठ घालून भाजून घेऊया. आता बेसन पिठाचा कलर थोडा चेंज झालेला आहे, तांबूस कलरचा झालेला आहे थोडंफार. आता आपण गॅस बंद करूया आणि हे काढून घेऊया. आता भाजीला फोडणी देण्यासाठी गॅसवर कढई गरम करत ठेवली होती आणि त्यामध्ये दोन पळी तेल घालायचं आहे. पालेभाज्यांसाठी जास्त तेलाची आवश्यकता नाही लागत. तेल अगदी व्यवस्थित तापलेलं आहे. आता आपण त्यामध्ये एक चमच जिरा घालूया. जिरा आता व्यवस्थित फुललेला आहे. आता आपण त्यामध्ये लसूण घालूया. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे आणि लसूण थोडीशी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण जो कांदा पातीचा जो कांदा कट करून घेतलेला आहे तो कांदासुद्धा या लसूण आणि तेलामध्ये परतून घेऊया. तुम्ही पाहू शकता कांद्याचा हलकासा रंग चेंज झालेला आहे. आता आपण त्यामध्ये हिरव्या मिरचीचे तुकडे घालूया. आता अगदी चिमूटभर हिंग घालायचं आहे. लाल तिखट एक चमच, ऑलरेडी आपण मिरच्या घातलेल्या आहेत म्हणून एकच चमच लाल तिखट घेतलेला आहे आणि पाव चमच हळद. मसाले थोडं परतून घेऊया. आता यामध्ये कट केलेली कांदा पात घालायची आहे. स्लो गॅसवरच दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायची आहे. आता यावर झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. स्लो गॅसवरच झाकण ठेवून चार मिनिटभर मी भाजी शिजवून घेतलेली आहे. चार मिनिटानंतर मी झाकण काढलेलं आहे. आता भाजी थोडी आपण परतून घेऊया.
आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. कोणत्याही पालेभाजीमध्ये मीठ सुरुवातीला नाही घालायचं, कारण पालेभाज्या शिजल्यानंतर कमी होतात. आता आपण यामध्ये भाजून घेतलेलं बेसन पीठ घालायचं आहे. तर थोडं थोडं असं बेसन पीठ घालायचं आहे. थोडं बेसन पीठ घालून भाजी मिक्स करून घ्यायची आणि पुन्हा मग थोडं बेसन पीठ घालायचं. त्यामुळे अंदाज येतो की किती लागेल, म्हणून एकदाच सगळंच बेसन पीठ नाही घालायचं, नाहीतर मग ते समजणार नाही, जास्तच बेसन पिठाचं प्रमाण होईल आणि मग भाजीची चवसुद्धा बदलेल. पुन्हा थोडं बेसन पीठ घालते मी, अगदी अर्धा चमच, आणि पुन्हा थोडं परतून घ्यायचं आहे. तर इथे मी जेवढं बेसन पीठ भाजून घेतलेलं म्हणजे दोन चमच तेवढं सगळं वापरलेलं आहे. आता भाजी तर आपली शिजलेली आहे, पण भाजीमध्ये जे बेसन पीठ घातलेलं आहे ते थोडं शिजण्यासाठी आपण पुन्हा भाजीवर झाकण ठेवून शिजून घेणार आहोत. फक्त दोन ते तीनच मिनटं आपण झाकण ठेवून भाजी शिजवणार आहोत. आता झाकण काढूया आणि भाजी परतून घेऊया. तुम्हाला माझ्या चॅनलवरील व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच असलेल्या बेल आयकॉनला देखील क्लिक करा. भाजी परतल्यामुळे छान अशी सुकी होते, त्यामुळे भाजी भाकरीसोबत खायलाही छान लागते. अशा प्रकारे कांदा पातीची भाजी बेसन पीठ घालून बनवून पहा, नक्कीच तुम्हाला देखील आवडेल. भाजी आता तयार आहे. गॅस बंद करूया आणि भाजी सर्व करूया.